रात्र माझ्यासाठी प्रयत्न केले. आज मी निवडणूक लढताना माझ्यासोबत जनता मायमावल्या होत्या, कष्टकरी शेतकरी सगळे होते. माझ्याकडे पैसा नव्हता, पण ही सगळी जनता होती, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद मला मिळाले.
दोन दिग्गज माजी खासदारांचा तुम्ही या ठिकाणी पराभव केलेला आहे, नेमकी काय गणित होती विजयाची?
गणित तर मी कधीच मांडत नाही. मी फक्त लोकांच्या दारी गेलो, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेलो. माझं मत, माझं काय आहे त्यांच्यासमोर मांडलं, त्यांना पटलं, त्यांनी माझ्या माझ्या पदरात आशीर्वाद टाकला. इतकं टाकलं की माझा पदर पण फाटून जाईल आता.
मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली होती, त्यावेळेस त्यांनी एक डायलॉग मारला होता की जनक को झटक देंगे और इस बार पटक देंगे, काय उत्तर द्याल त्यावर?
मुख्यमंत्री महोदय खूप मोठे आहेत, त्यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो, पण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण यावेळेस आमच्यासोबत होती रिसोडमध्ये.
नक्कीच, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की वाशिममध्ये लाडकी बहीण त्यांच्यासोबत होती. पाहायला गेलं तर माजी खासदार भावना गवळी या ठिकाणी शिंदे सेनेकडून उभे होत्या, मात्र त्या ठिकाणी कुठेतरी त्यांच्याकडून वक्तव्य करण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या ठिकाणी माझ्यासोबत होती. Pankaj Gadekar, Maharashtra Times Online, Risod, Washim.
एवढे जाऊ देणार नाहीत आपले.